हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता जवळपास एक सकाळच्या 11:30 होत आले. संचितला स्कूलला सोडून वगैरे आले मी आणि दुपारचा स्वयंपाक पण बनवून घेतला आहे. आता वरची रूममध्ये थोडासा पसारा पडला होता, ते आवरून घ्यावं म्हणलं. आणि मला कशी सवय आहे, दुपारचं जेवण वगैरे झालं निवांत टायमिंगमध्ये काहीतरी करत बसायचं आणि अधूनमधून साडी घालून बघायची. त्यामुळे इथं ब्लाऊज वगैरे होता आणि कपडे पण होते थोडीफार, कधी कधी वर येऊन पण चेंज करत असते, तर त्यामुळे ते कपडे वगैरे थोडी इकडं तिकडं पडली होती. संचितचा लालू त्याला नीट व्यवस्थित ठेवला. नंतर संचितचे काय बुक होते, नंतर बांगड्या वगैरे होत्या, त्याचा बॉक्स आहे तर तो बॉक्स पण नीट व्यवस्थित बांगड्या त्याच्यामध्ये ठेवल्या आणि त्याला पण एका साईडला ठेवलं. आता बांगड्या जास्त करून साडी वगैरे घातल्यावर असतात, घालणं होतं आणि सगळ्या हिरव्या बांगड्या होत्या. आता इथं माझी आहे पर्स, पर्सला पण ठेवली एका साईडला व्यवस्थित. तिथं खरं तर म्हणजे हे काय म्हणतो आपण चेन वगैरे घेतल्यावर सोन्याची त्याचा बॉक्स आहे, तर तो बॉक्स आहे हा. आणि त्याच्यामध्ये मी सगळ्या पेन्सिल संचेच्या होत्या, जे एक्स्ट्राच्या पेन्सिल असतात. आणि संचितला कसं पेन्सिलचा बॉक्स घेतला होता आणि त्यांनी आता माझं लक्ष नसताना शॉर्पनरने सगळ्यांचं टोक काढून ठेवले. मग मी त्या सगळ्या पेन्सिल तिथं ठेवल्या. नंतर बाकीचं बुक वगैरे होते. नंतर हे सगळी त्याची ज्युनियर KGची बुक आहेत, तरी पण मी आणलेत. काहीतरी आपलं त्यातून पण नवीन शिकणं पण होते, रिव्हिजन पण होते, तर त्यामुळे तिथं त्याच्यातून पण कधी कधी शिकवत असते. इकडं आल्यापासून संचितची मस्ती खूप जास्त वाढली, त्यामुळं काय रिव्हिजन तर होतच नाही आहे, ते पण खरं नाही. तर असं आहे, सॅनिटायझर ठेवलं एका साईडला. सॅनिटायझरमध्ये लॉकडाऊनमध्ये कोरोनामध्ये भरपूर असं घरात सॅनिटायझर होतं आणि अजून पण आहे, तर त्यांना एका साईडला ठेवलं. नंतर इथं बघू शकता सगळी खेळणी, हा टबमध्ये खेळणी मी रोज भरून ठेवते. संचित रोज पसारा करतो आणि अगदी 5 मिनटं पण खेळत नाही, 5 मिनटापेक्षा कमी टाईम असतं आणि त्याच्यात सगळं एवढं सगळं काढून जातो. आणि ते मला ठेवून ठेवून अक्षरशः कंटाळा येतो मला. कधी कधी तर मी असंच ठेवते आणि असंच ठेवले की खेळत नाही, काय विशेष आहे त्याचं काय माहिती. मी जर खेळणी असंच ठेवली ना तर येऊन नाही खेळणार, आणि टबमध्ये नीट व्यवस्थित भरून ठेवली का येऊन लगेचच पसारा करून जाणार. तर अशी सवय आहे संचितला. तरी मी खेळणी खरं सांगायचं झालं तर ही खेळणी मी 1-2 दिवस झालं भरूनच ठेवली नव्हती. संचित खेळतोय, रोजच पाडतोय आणि म्हणून भरून नाही ठेवली तर खेळला नाही. आता खेळत नाही म्हणून मी भरून ठेवली, तर स्कूलमधून आला की सगळी ओतली खेळणी आणि डबल पसारा केला. तर असं असतं संचितचं काम. तरी पण मी सगळी आता भरून ठेवली खेळणी आणि काय तर करणार अजून आलं की सगळं पसारा वगैरे करून ठेवतोय. आणि ही खेळणी त्याची इथली आहेत, पुण्याने आणलेली पिशवी आम्ही आता गावाला होतो तर तिकडंच ठेवली, तिला तर आणली पण नाही इकडं. तर संचितला खेळणी भरपूर आहेत, त्याचा आता खेळायचं कमी झाला आहे, उगं पसारा करतो, 1-2 मिनटं खेळल्यासारखा करतोय, झालं तसंच ठेवायचं, नंतर बाकीचं काय असेल ते करत बसायचं. तर असं आहे. आता कपड्यांच्या घड्या थोडीफार इकडच्या साईडला पण कपडे होते, तर ते पण सगळ्या कपड्यांच्या घड्या घालायचं काम चालू आहे माझं. आणि ह्या कपड्यांच्या घड्या घातलेल्या नंतर खाली नेऊन कपाटामध्ये व्यवस्थित ठेवायच्या. तर असं आहे, थोडी थोडी एक एक दोन दोन म्हणलं तर एवढी कपडे सगळे वरती येऊन साठलेत. आता हे सगळ्या घड्या घालायच्या आणि ठेवायच्या, आणि असंच ठेवलं की मग सुरगळतेत पण कपडे, त्यामुळं घड्या घालून ठेवलेलं बरं असतं. आणि ह्या कपड्यांना कसं कॉटनचे वगैरे असतील तर धुतल्यावर तर मग काय इस्त्री करूनच ठेवावं लागतं. आता सगळं झाडून वगैरे घ्यायचं आहे अजून, झाडून काही घेतलं नव्हतं अजून. आणि आता झाडून सगळं घेते, पुसून पण घेते. आता मी झाडू शोधत होते, झाडू आहे कुठं, कारण मी जिथं झाडू ठेवते तिथं संचित कधी ठेवत नाही. मी आला वरती आला की सगळं पसारा पसारा काय तर काढ, इकडचं वस्तू इकडं उचल तिकडं उचल, सगळं असं त्याचं चालूच असतं. त्यामुळे त्यांनी झाडू ठेकला होता, बाहेर टाकला होता, मग तो मी बाहेरून जाऊन आणला. बरं पाऊस वगैरे पडला नाही, नाहीतर पावसात भिजलाच असता. तर असं संचितचं काम आहे. आणि आता पटपट पटपट झाडून घ्यायचं आणि झाडून झाले की नंतर पुसून पण घेणार आहे. आणि आज स्वयंपाक थोडासा लवकरच केला, म्हणजे सगळं आवरायचं पण होतं. नंतर संचितला जायचं आहे स्कूलमधून आणायला. आता 5 मिनटं पण लागत नाही स्कूलमधून आणायला. आणि मग जायचं आलं की आता सध्या होमवर्क वगैरे पण अजून एवढा काही असं देत नाहीत, क्लासवर्क घ्यायला लागलेत. आणि अजून अजून आता जवळपास स्कूल सुरू होऊन ते एक 10-15 दिवस होत आले, पण अजून युनिफॉर्म पण नाही दिला. त्यामुळे रोज नवीन नवीन कलरफुल ड्रेस घालून जायला मिळतेच संचितला. आणि आहेत बऱ्यापैकी सगळी मुलं वगैरे आहेत आणि खेळायला वगैरे पण काय काय ठेवले, त्यामुळे संचितचं कसं खेळायला मिळाले की आवडतं. आणि तसं संचित असं लहान मुलं कसं स्कूलमध्ये गेलं की रडतात वगैरे, तसं संचितचं नव्हता रडला, पहिल्या दिवशी पण नव्हता रडला. संचितला स्कूलला जायला आवडतं. तर इथं बघू शकता माझं झाडून आहे, तर झालं काढून सगळं. आता हा कचरा भरायचा आणि नंतर खाली नेऊन हे करून टाकून यायचा खाली डस्टबिनमध्ये, आणि नंतर मग मोपनी सगळं व्यवस्थित पुसायचं. तर हे डोअरमॅट आहे जुनं, त्याला मी घडी घालून ठेवलं आणि आता जे नवीन आहे तर ते तिथंच ठेवले. तर असं वरती काय जास्त धूळ वगैरे येत नाही, म्हणजे असं जास्त इकडचा दरवाजा बंदच असतो, त्यामुळं बंद असल्यामुळं धूळ जास्त येत नाही. आता लगेचच मग मी मोपणी पुसून पण घ्यायला लागले आणि फॅन लावला. तर झाडून घ्यायचं म्हणलं की कसं, झाडून घ्यायचं म्हणलं की फॅन बंद करायचा, पुसून घ्यायचं म्हणलं की फॅन चालू करायचा, म्हणजे पटपट पटपट सगळं सुकतं. आणि हे सगळे कामं संचित स्कूलला गेल्यावरच करावे लागतात, नाहीतर मी असला की लगेच पसारा काहीतरी करत बसतो. त्यामुळे म्हणलं चला आता यायच्या अगोदर करून घ्यावं. आणि आज संचित लवकर पण उठला होता. तर रोज सकाळी आम्ही 6:30 वाजता, 6, 6:15, 6:30ला क्लास लावला आहे, तर जात असतो गाडी शिकायला. आणि आज आमच्याबरोबर उठला होता आणि उठून मग माझ्यासोबत लगेच येऊन गाडीत बसला. मग यायला जवळपास एक 6:30ला गेले तर 7, 7:30, 7:45 होते. मग आल्यानंतर मग तिथून मग पटकन संचितचं टिफिन, बाकीचे जे काही कामं असतील ते करून घ्यायची. आणि लवकर उठले तर मग आंघोळ करून जात असते, नाहीतर मग क्लासनी मग आल्यानंतर आंघोळ करत असते. तसं मी सकाळी उठायला नको वाटते, पण त्या ड्रायव्हरला सकाळचाच टाईम आहे, नंतर तो दुपारच्या टायमिंगला जातो कुठं तर, त्यामुळे मग आपलं सकाळी लवकर उठून जावं लागते शिकायला. तर आता यायला लागली बऱ्यापैकी, थोडंसं धाडस लागते चालवायचं म्हणलं की. आणि बघू अजून शिकवते, 15-20 दिवसानंतर अजून छान येईल चालवायला असं ड्रायव्हर म्हणत होता. आणि ते काय म्हणते आता सगळं आपण धाडस करावं लागतं, त्यामुळं आता मस्त असं शिकायचं. शिकल्यानंतर चांगलंच आहे शिकलेलं, कुठलं पण काय पण असू द्या, कला काय वाया जात नाही, त्याचा फायदा कधी ना कधी तरी होतोच. तर इथं बघू शकता माझं आहे तर सगळं पुसून झाले, वरची सगळी रूमची साफसफाई झाली, सगळं नीट व्यवस्थित ठेवलं. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आता असतोच रोज नेहमी स्वयंपाक, किचनमधूनच व्हिडिओला सुरुवात असते. आज थोडंसं वेगळं काहीतरी तुम्हाला बघायला मिळालं. चला तर आजचा व्हिडिओ आहे तर कसा वाटला नक्की सांगा आणि बाय.